भगवान सोनवणे सरांना जिल्हा परिषदेचा गुणवंत शिक्षक पुरस्कार जाहीर. मालेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिक्षणाची वाडी पिंजारवाडी येथील शिक्षक भगवान काशीनाथ सोनवणे यांची 33 वर्षांची सेवा यात्रा उल्लेखनीय ठरली आहे. त्यांच्या मेहनती व नवनवीन उपक्रमांमुळे शाळेतील विद्यार्थी विशेष कौशल्य संपादन करीत आहेत. भगवान सोनवणे सरांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी दोन्ही हाताने लेखन, इंग्रजी शब्दांचा आकड्यांतून लेखन, 50 पर्यंत पाढ्यांचे मनोनी पाठांतर, संविधानाची कलमे, 1 ते 100 संख्यांचे वर्ग व राज्य व त्यांच्या राजधान्या यांचा अभ्यास साधला आहे. एवढेच नव्हे तर 100 पर्यंतचे पाढे व गणितातील बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या सर्व क्रिया मनातल्या मनात करून त्वरित उत्तर देण्याची विद्यार्थ्यांची क्षमता उल्लेखनीय ठरली आहे. शैक्षणिक उपक्रमांसोबतच मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शैक्षणिक उपक्रमांसोबतच मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत शाळेला 1 लाखाचे पारितोषिक मिळाले आहे. तसेच शाळेत डिजिटल साहित्याचा वापर, हँडवॉश स्टेशन, भोजन डिश वाटप, वाचन प्रेरणा दिन, पारसबाग, शोषखड्डा श्रमदान, गणवेश व पुस्तकांचे वितरण अशा अनेक उपक्रमांची अंमलबजावणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सुद्धा या शाळेला भेट देऊन तेथील उपक्रमांची माहिती घेतली. या शाळेत शुद्ध पिण्याच्या पाण्याची सुविधा, आरोग्य तपासणी शिबिरे, वृक्षारोपण व विविध सणांचे आयोजन नियमितपणे केले जाते. अशा विविध उपक्रमांमुळे व त्यांच्या समर्पित कार्यामुळे भगवान काशीनाथ सोनवणे सर यांना यंदाचा जिल्हा परिषद गुणवंत शिक्षक पुरस्कार जाहीर झाला असून शिक्षण क्षेत्रात त्यांच्या योगदानाची दखल घेण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती भगवान सोनवणे सरांनी दिली आहे.
ज्या वेळेला हा पुरस्कार देत असताना शासनाने पुरस्कारार्थी शिक्षकांची यादी प्रसारित केली आणि त्या यादीमध्ये माझं नाव मला पाहावयास मिळालं, तर त्यावेळेला मला खूप आनंद झाला. आनंद यासाठी झाला की मी माझी जी शाळा आहे, मालेगावपासून एक ग्रामीण भागामध्ये शाळा आहे आणि ग्रामीण भागामध्ये मी काम करत असताना आणि विद्यार्थ्यांप्रती शैक्षणिक गुणवत्तेचं काम अतिशय उत्कृष्ट केल्याने शासनाने माझ्या कामाची दखल घेतली आणि एक जिल्हा गुणवंत पुरस्कारासाठी माझं नामांकन केलं आणि मला हा पुरस्कार शासनाने जाहीर केला. त्याबद्दल मला खूप आनंद वाटला.
सर, शिक्षक होण्याची प्रेरणा आपल्याला कशी मिळाली, त्याबद्दल काय सांगाल?
शिक्षक होण्याची प्रेरणा ही खरी पाहिली तर माझ्या आईकडनं मला मिळाली. मी ग्रामीण भागातला असल्याने माझी जी परिस्थिती होती ही अतिशय हालाकीची आणि गरिबीची होती. माझे आईवडील मोलमजुरी करायचे आणि माझे जे शेजारी आमची जी भावंकी वगैरे होती यांची परिस्थिती त्यावेळेला खूप सनद होती, खूप ते परिस्थितीने श्रीमंत होते.
पण मी माझ्या आईकडे अशी तक्रार करायचो की आई, ते आपल्यापेक्षा कसे श्रीमंत आहेत असं आहे. तेव्हा माझ्या आईने मला सांगितलं की आपण गरीब आहोत, आपल्याकडे शेती कमी आहे आणि शेती कमी असल्यामुळे आपण लोकांकडे मोलमजुरी करतो, त्याच्यामुळे आपल्या शेतीमध्ये आपल्याला जास्त उत्पन्न काढता येत नाही. आज जरी त्यांच्याकडे लक्ष्मी आहे पण उद्या सरस्वती आपल्याकडे येईल. तुम्ही भावंडांनी चांगलं शिक्षण मिळवा आणि कुठंतरी चांगल्या पद्धतीने उद्याला लागा. आमचे मामा त्यावेळेला एक शिक्षक होते आणि माझी आई मला म्हणायची, जसे तुझे मोठे मामा आज शिक्षक झाले तर त्या मामांसारखंच तू पण एक शिक्षक व्हावं आणि तुझ्या हातून एक विद्यार्थ्यांची चांगली पिढी घडेल अशी तू त्या ठिकाणी कर. खरी शिक्षक होण्याची जी प्रेरणा आहे मला माझ्या आईपासून मिळाली.
पिंजरवाडी शाळेत आपण अनेक उपक्रम राबवले, काय दृष्टिकोन होता?
मी ज्या वेळेला 2019मध्ये पिंजारवाडी या शाळेमध्ये माझी तालुका वटणी बदली झाली, तिथली सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर विद्यार्थी, पालक वगैरे यांचं जे सहकार्य होतं हे सहकार्य खूप होतं आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर मी विद्यार्थ्याची गुणवत्ता वगैरे पाहिली आणि पाहिल्यानंतर मला त्या विद्यार्थ्यामध्ये रमल्यानंतर मला एक एक उपक्रम असा सुचत गेला. ज्यावेळेला मी हिवाळी शाळेची यूट्यूबला माहिती मिळवली आणि हिवाळी शाळेमध्ये जे काही विविध उपक्रम होते तेच उपक्रम आपल्याही शाळेत राबवावेत आणि हिवाळी शाळेसारखीच आपली पण शाळा नावारूपाला यावी म्हणून हिवाळी शाळेने जे काही उपक्रम राबवले होते, मग त्यामध्ये संविधानाचे कलम असतील, दोन्ही हाताने लिहिणे असतील, पाढेपाठांतर असतील, या सगळ्या गोष्टी मी माझ्या मुलांमध्ये रुजवण्यासाठी खूप मेहनत घेतली आणि त्या मेहनतीसाठी माझ्या विद्यार्थ्यांनी पण मला त्या ठिकाणी साथ दिली आणि आज हिवाळी शाळेसारखीच माझी छोटीशी पिंजारवाडी शाळा हिवाळी शाळेच्या नावाने त्या ठिकाणी नावारूपास येत आहे.
शाळेत परसबाग असेल, वाचनालय, ई लर्निंग, आरोग्य तपासणी शिबिर आपण तिथे आयोजन करतो, पर्यावरण संवर्धन अशा उपक्रमांचा विद्यार्थ्यांवर कसा परिणाम होतो सर?
ज्यावेळेस परसबाग हा जो विषय आहे तर विद्यार्थी, माझी शाळा ग्रामीण भागातली मळ्यातली शाळा आहे आणि विद्यार्थी हा शेतीशी एकरूप असल्यामुळे त्या ठिकाणी विद्यार्थी जे जे शाळेमध्ये पोषण आहारामध्ये जे काही विविध पदार्थ आपण वापरतो, बटाटे असतील, मिरच्या असतील, टोमॅटो असतील, हे विद्यार्थी घरी त्याच्या शेतामध्ये पिकवतो, पण त्याच विद्यार्थ्यांकडनं मी त्याची लागवड माझ्या शाळेमध्ये करून घेतली आणि ती लागवड करत असताना त्या विद्यार्थ्याला एक अतिशय आनंद झाला की आम्ही सुद्धा आमच्या शाळेमध्ये भाजीपाला लावून त्या भाजीपाल्याचा उपयोग आम्ही आमच्या नित्य आहारामध्ये त्याचा वापर करतो आणि त्याच्यामुळे प्रत्येक विद्यार्थी या परसबागेमध्ये रममाण होऊ लागला, त्या परसबागेची निगा आणि काळजी घेऊ लागला आणि त्या परसबागेमध्ये जे निर्मित झालेलं जे भाजीपाला आहे तो भाजीपाला आम्ही दैनिक पोषण आहाराच्या ह्याच्यामध्ये वापरत गेलो.
डिजिटल साधनांचा वापर होऊ लागल्याने विद्यार्थ्यांमध्ये कोणते बदल जाणून आले सर?
आता डिजिटल साधनांचा वापर सुरू झाल्यानंतर विद्यार्थी हा स्वयं अध्ययन बनला. आता माझ्या शाळेमध्ये 4 कम्प्युटर आहे, प्रिंटर आहे, एक डिजिटल बोर्ड आहे, स्मार्ट TV आहे. या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी असल्यामुळे विद्यार्थी स्वतःहून ह्या गोष्टी वापरू लागला आणि विद्यार्थ्याला जो घटक त्या ठिकाणी समजला नाही तर तो विद्यार्थी तो घटक यूट्यूबवर तो घटक सर्च करून त्या घटकाबद्दल त्या ठिकाणी तो विद्यार्थी माहिती घेऊ लागला आणि विद्यार्थी स्वयंप्रेरणेने त्या याच्यामध्ये तो शिकू लागला.
ग्रामीण भागातील प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणून काम करताना आपला जीवनातील स्मरणीय अनुभव कुठला आहे सर?
तसं जर पाहिलं तर माझी आज 33 वर्षाची सेवा झाली. 33 वर्षाची सेवा होत असताना मी पुणे जिल्ह्यामध्ये बांगरवाडी नावाची शाळा होती, त्या ठिकाणी मी एकाच शाळेवर 12 वर्ष त्या ठिकाणी काम केलं. पण अतिशय दुर्गम भागातली शाळा होती, त्या ठिकाणी पायी जाण्यासाठी सुद्धा रस्ता नव्हता. पण अशा शाळेमध्ये मी रमल्यानंतर तेथील विद्यार्थ्यांना एक शिक्षणाची गोडी निर्माण केली, त्या लोकांना आपलंसं केलं आणि मी तब्बल तिथं एक नाही तर 12 वर्षाची सेवा मी त्या ठिकाणी हे केली. आणि त्याच्यातून मला की अशा ठिकाणी जर आपण एवढं चांगलं काम करू शकतो तर देशी भागामध्ये, शहरी भागामध्ये निश्चितच आपण याच्यापेक्षा चांगलं काम करू शकतो. तर माझी खरी प्रेरणा देणारी जर शाळा मला मिळाली असेल ती माझी पहिली शाळा होती बांगरवाडी म्हणून पुणे जिल्ह्यातील. त्या शाळेपासून मी विद्यार्थ्यांना शैक्षणिक गुणवत्तेचे चांगल्या चांगल्या पद्धतीने धडे देण्यासाठी काय करता येईल, कसे उपक्रम राबवता येतील, हे सगळे उपक्रम मी त्या शाळेपासून शिकून आलेलो आहे.
पुढील काळात शाळेत अजून कोणते नवीन उपक्रम राबवण्याचा विचार आहे सर?
आज तशी माझी शाळा अजून परिपूर्ण झालेली नाही, पण परिपूर्ण करण्याच्या याच्यामध्ये माझा प्रयत्न चालू आहे. तर माझी जी शाळा आहे तर माझी दप्तरमुक्त शाळा आजही माझा शनिवार आहे. पण माझी जी शाळा आहे, माझी शाळा मला एक खुल्या मैदानामध्ये, खुल्या पटांगणामध्ये विद्यार्थी स्वयंप्रेरणेने कसा शिकेल त्यासाठी मी साहित्याची जमावजमाव करत आहे. ज्या पद्धतीने आपण मुक्त गोठा पाहिला असेल, मुक्त गोठ्यामध्ये जसं तो जनावर मुक्त फिरून तो आपलं सगळे गुजरावून, त्या पद्धतीने माझ्या शाळेमध्ये मी मुक्त शाळा, मुक्त वर्गशाळा करणार आहे. म्हणजे पटांगणामध्ये विद्यार्थी स्वयंप्रेरणेने शिकू शकेल अशी मला त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी खास सुविधा तयार करायची आहे.
एक आदर्श शिक्षक कसा असावा असं वाटतं सर आपल्याला?
आदर्श शिक्षक असा असावा की मला असं वाटतं की त्याने आपल्या विद्यार्थ्यांसाठी झोकून द्यावं. जो शासनाने आपल्याला शाळेचा जो वेळ दिलेला आहे त्या वेळेमध्ये आपण शासनाचे बांधील आहोत आणि ह्या वेळेत आपले सगळे प्रॉब्लेम बाजूला ठेवून तो जास्तीत जास्त वेळ विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी आपल्याला कसा खर्ची घालता येईल आणि त्या खर्ची घातलेल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता आपल्याला अधिकाधिक कशी सुधरवता येईल, हा जो एखादा विषय शिक्षकाच्या मनामध्ये असतो तर त्यावेळेला त्या शिक्षकाच्या मनामध्ये अशी भावना निर्माण होते की माझ्या हातून एक चांगली पिढी घडावी आणि चांगली पिढी घडल्यानंतर त्या शिक्षकाला एक वेगळाच आनंद त्या ठिकाणी प्राप्त होत असतो.
सर, जाता जाता तरुण शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
तरुण शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना मला एकच संदेश द्यावासा वाटतो की कर्मण्यवाधिकारेषु मा फलेषु, की आपण फक्त आपलं कर्म करत राहायचं, फळाची कुठलीही अपेक्षा करायची नाही. आपलं कामच हे आपला मोठं पुरस्कार आहे आणि आपलं जर काम चांगलं असेल तर निश्चितच शासनाला आपल्या चांगल्या कामाची दखल घ्यावी लागते आणि शासन कुठंतरी आपल्याला त्या ठिकाणी उच्च मानाचा जो पुरस्कार असतो तो पुरस्कार या ठिकाणी मिळत असतो. तर कोणतंही काम हे पुरस्कारासाठी न करता जास्तीत जास्त आपला विद्यार्थी गुणवत्तेने कसा पुढे जाईल आणि तो त्याच्या भावी जीवनामध्ये त्याची वाटचाल कशी करेल आणि जर विद्यार्थी चांगला शिकला, त्याने चांगली गुणवत्ता प्राप्त केली तर याच्यासारखा दुसरा मोठा पुरस्कार नाही असं मला वाटतं.
तसेच आत्ताच माझी जी शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंजारवाडी, ही शाळा शिक्षणाची वाडी म्हणून या नावाने नावारूपाला आलेली आहे. आता या शाळेमध्ये मी अध्यापनाचं काम करत असताना त्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे अध्ययन अनुभव देण्यासाठी मी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी शोधत राहिलो आणि जसे जसे मी उपक्रम शोधत गेलो तसं तसं मला पुढे वाट सापडत गेली आणि माझ्या विद्यार्थ्यांनी पण मला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मदत केली. या शिक्षण प्रवाहामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी करत असताना माझ्या पिंजारवाडीतील सर्व ग्रामस्थांचं मला फार मोठं मोलाचं योगदान आहे आणि माझे सहकारी शेळके सर आणि आश्लेषा लोकणे मॅडम यांनी पण मला ही गुणवत्ता वाढीसाठी त्यांनी खूप प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थाने या पिंजारवाडीमध्ये ज्ञानदानाचं काम करत असताना आम्हाला खूप आनंद होतो आणि अधिकाधिक ह्या विद्यार्थ्यांसाठी कोणकोणते उपक्रम राबवावेत आणि कसे उपक्रम राबवावेत याचं आम्ही दररोज आत्मचिंतन करून दररोज विद्यार्थ्यांसाठी आम्ही नवनवीन उपक्रम त्या ठिकाणी राबवत असतो आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये आम्ही भरपाड घालत असतो.